रेडी.
दिनांक एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून आमच्या जयहिंद क्रीडा व लेझीम मंडळ, त्याचप्रमाणे जयहिंद वाचनालय व ग्रंथालय, शिवजन्मोत्सव समिती पाचोरा, शिवजन्मोत्सव समिती कृष्णापुरी या संयुक्त विद्यमानाने आम्ही गेल्या आठ ते दहा दिवसापासून डॉक्टर कॉम्रेड पानसरे यांच्या शिवाजी कोण होता या पुस्तकावर आधारित वस्तुनिष्ठ लेखी स्पर्धा परीक्षा ही आज दिनांक सोळा तारखेला आमच्या मंडळातर्फे आम्ही आयोजित केलेली होती. यामध्ये आम्ही दोन गट केलेले होते, शालेय गट आणि मोठा गट. अशा दोन गट मिळून एकूण आमच्या साडेतीनशेच्या जवळपास प्रवेश या ठिकाणी झालेले होते आणि शालेय गटाचे दोनशे तेहतीस आणि मोठ्या गटाचे जवळपास एकशे पाच ते दहा विद्यार्थी या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता आणि चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद शालेय गटामधून आणि मोठ्या गटामधून आम्हाला या ठिकाणी मिळाला. आमचं हे पहिलंच वर्ष या स्पर्धा परीक्षेचं होतं. आम्ही या वर्षीच्या परीक्षा स्पर्धेमधून एक अनुभव घेऊन पुढच्या वर्षी चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात, जेणेकरून यावर्षी आम्ही पाचोरा शहरात ही आयोजित केलेली होती, परंतु पाचोरा तालुका पूर्णपणे शहर व ग्रामीण सगळ्या विद्यार्थ्यांना कसं समाविष्ट करून घेता येईल हा आमचा प्रयत्न या ठिकाणी असेल. आणि छत्रपती शिवराय हे जनमानसामध्ये कसे पोहोचतील, त्यांचं कार्य कसं पोहोचेल आणि खरे शिवाजी हे काय होते हे प्रत्येकाला समजेल. मुळात म्हणजे आम्ही जे पुस्तक या ठिकाणी वापरलेलं होतं कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं, त्याचं हेडिंग शिवाजी कोण होता यावरून बऱ्याच जणांनी हा प्रश्न उपस्थित केला की शिवाजी म्हणून तुम्ही एकेरी उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. तर माझं एक असं म्हणणं आहे की शिवाजी हे नाव मग तुम्ही लहान मुलगा असो किंवा पंच्याहत्तरी पार केलेला म्हातारा असो, शिवाजी हे नाव प्रत्येकाच्या नसानसामध्ये आणि मनामध्ये मनामनामध्ये भिडलेलं आहे. आणि हाच आमचा संदेश, शिवाजी या नावाचा उद्घोष प्रत्येकाच्या मनात, तना मना धनामध्ये, मेंदूमध्ये, नसामध्ये पोहोचावा आणि त्यांचे विचार, कारण आपण शिवाजी महाराजांच्या नावाने मग ती तरुण मंडळी असो किंवा काही राजकीय मंडळी असो गैरवापर करताना या ठिकाणी दिसत आहे, परंतु महाराजांचे विचार हे महाराजांचे कार्य आणि महाराजांची जी विचारसरणी होती इतर राजांपेक्षा किंवा इतर महाराजांपेक्षा त्या काळामध्ये कशी होती हेच या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी चांगल्या प्रकारे या पुस्तकामध्ये छत्रपती शिवरायांच्या वेगवेगळ्या पुस्तकांचा दाखला देत चांगल्या प्रकारे वर्णन, छत्रपती शिवरायांचं वर्णन म्हणण्यापेक्षा एक ऐतिहासिक पुस्तक, कारण की साधारण आपण बघतो की वर्णनात्मक आणि ऐतिहासिक पुस्तक यामध्ये फार वेगळा फरक या ठिकाणी असतो. वर्णनात्मक म्हणजे आपण मग कादंबरी, कथा याचा भाग वेगळा आणि ऐतिहासिक पुस्तक, ऐतिहासिक पुस्तकामध्ये वेगवेगळ्या लेखकांचे दाखले किंवा वेगवेगळ्या संदर्भांचे दाखले या ठिकाणी कॉम्रेड पानसरे यांनी दिलेले आहेत आणि एक सत्य इतिहास लोकांसमोर छत्रपती शिवरायांचा कॉम्रेड पानसरे यांनी या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. आणि तोच पुस्तकाचा आधार घेऊन मग ते शालेय गटामध्ये असो किंवा मोठ्या गट गटामध्ये असो, प्रत्येकाला छत्रपती शिवरायांचं कार्य कळावं म्हणून आम आम्ही ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती. चांगल्या प्रकारे उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद या आमच्या स्पर्धेला या ठिकाणी मिळाला. त्याचप्रमाणे सिग्मा सेवन कम्प्युटर नेमाडे सर यांचंही सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. मी सरांचाही या ठिकाणी धन्यवाद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
चेअरवर बसा, चेअरवर बसा, चेअरवर बसा, चेअरवर बसा. हां, बस.